किल्ले पायी मार्गावरील वाळसुरे खिंडीजवळ दरड कोसळली रायगड जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून हो नद्या नाले तुडून भरून वाहू लागले आहेत स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर मागील काही दिवसांपूर्वी ढगपुटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवभक्त अडकले होते त्यानंतर खबरदारी म्हणून रायगड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे रायगड किल्ला पर्यटकांकरिता बंद करण्यात आला होता तर दोन दिवसांपूर्वी पर्यटकांसाठी रोपवे सुरू करण्यात आला आहे पोलीस प्रशासनाकडून पायी जाणाऱ्या चित्त दरवाजा दरवाजा व नाणे येथे बंदोबस्त लावण्यात मात्र आज खूप लढा जाणारे खिंडी जवळ एक दरड कोसळली आहे शिवभक्तांसाठी किल्ले रायगड वर पायी जाण्यासाठी बंदी असल्यामुळे सुदैवाने मोठा अनर्थ टळला सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या पर्यटकांनी सतर्क राहावे असे आव्हान यावेळी पोलिसांनी केली आहे तसेच बांधकाम विभाग व पुरातत्व विभाग यांनी किल्ले रायगडच्या पायवाटेवर आलेला दर्डीचा मलबा हटवून पायी मार्ग लवकरात लवकर खुला करावा अशी मागणी शिवभक्त रघुवीर देशमुख यांनी केली आहे जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास महाड रायगड युट्यूब ला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर वर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका